नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट, बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला, आजचे आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. पुणे येथील आजचा दर आहे 8400 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 8200. दोंडाईचा येथील दर आहे 4900. माजलगाव येथील दर आहे 5555. राहुरी वांबोरी 5001 रुपये क्विंटल. चाळीसगाव 5161 रुपये क्विंटल. करमाळा येथील दर आहे 5500, तर सर्वसाधारण दर 5400. राहता 5480. जळगाव बोल्ड या जातीचा 8000 रुपये क्विंटल. दोंडाईचा येथील बोल्ड या जातीचा 6125 रुपये क्विंटल. चोपडा 6000 रुपये क्विंटल. चोपडा येथील चाफा या जातीचा 5491 रुपये क्विंटल. अकोट 5910 रुपये क्विंटल. चिखली 5375 रुपये क्विंटल. वाशिम येथील दर आहे 5900 रुपये क्विंटल. मलकापूर 5695. उमरगा पाच.